झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आपल्या परिसरामध्ये सगळ्या लोकांनी, सगळ्या महापालिकांनी शास्ती माफी केली, त्या धर्तीवरती ही शास्ती माफी व्हावी आणि लोकांना त्याच्यामध्ये मॅक्झिमम बेनिफिट मिळू शकतो या पद्धतीनं घ्यावं. ठीक आहे, आपण जे काही प्रचलित नियम असतील त्याप्रमाणे करणार आहोत, पण 100% माफी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
प्रतिनिधींच्या मागणीच्या अनुषंगाने माननीय प्रधान सचिव नगर विकास यांच्याकडे एक बैठक घेण्यात आली होती आणि त्यानुसार शासनाचे असे निर्देश प्राप्त झाले की महानगरपालिकेने आयुक्त त्यामध्ये सक्षम आहेत आणि त्यांच्या अधिकाराच्या प्राप्त अधिकारामध्ये शास्ती माफीबद्दल निर्णय घेण्यात यावा. त्या अनुषंगाने महानगरपालिकेने शास्ती माफीबद्दल निर्णय घेतलेला आहे आणि पुढील 2 महिन्याच्या कालावधीसाठी आपण शास्ती माफी या ठिकाणी घोषित करतो आहोत. त्यानुसारचं शेड्यूल आम्ही प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे.
साधारण किती शास्ती माफी झाली?
याच्यामध्ये 18 जुलैपासून ते 15 ऑगस्टपर्यंत आम्ही 90% शास्ती माफी करतो आहोत आणि त्याच्यामुळे प्रत्येक 15-15 दिवसाच्या स्लॅबनुसार आपण त्यामध्ये 75%, 25%, 50% आणि 25% असं 2 महिन्याचा आम्ही उपक्रम त्या ठिकाणी राबवत आहोत. शास्ती माफीची ही योजना जी आहे ती एक वेळची आणि अंतिम बाब म्हणून एक अंतिम आम्ही घोषित करतोय, त्यापुढे शास्ती माफी होणार नाही. त्यामुळे सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त ह्या अभय योजनेचा फायदा घेऊन शास्ती माफीमधून आपले लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
पनवेल महानगरपालिका ही 2016 साली स्थापन झाल्यानंतर मग या इथे टॅक्सेशन लावण्यात आलं. मुळामध्येच पनवेल महानगरपालिकेत फक्त पनवेल हा 3 स्क्वेअर किलोमीटरचा सोडल्यास इतर ठिकाणी मग अशा प्रकारचा टॅक्स हा नव्हता किंवा ग्रामीण भागामध्ये तो एक सांगतो तो कमी दराचा असा होता. महानगरपालिका स्थापन झाल्यानंतर मग महानगरपालिकेला मोठ्या जबाबदाऱ्या आहेत, मोठा खर्च आहे, अशा दृष्टीने म्हणून आणि महानगरपालिकेला टॅक्स लावणं हे त्यांना सक्तीचं होतं. म्हणजे महानगरपालिकेकडे असा कोणता ऑप्शन नव्हता की हा टॅक्स लावू नये. परंतु हा टॅक्स लावताना त्यांनी मग तो त्याच्यामध्ये त्यांनी समजा 4 ते 5 वर्ष घेतली आणि कोरोनाच्या नंतर मग त्यांनी 2021 पासून त्यांनी नोटीस पाठवायला सुरुवात केल्या आणि त्यांचं म्हणणं होतं की लवकरात लवकर टॅक्स भरावा, टॅक्स भरत नाहीयेत, म्हणून मग त्यांनी या इथे शास्ती सुद्धा लावायला घेतली. मुळामध्ये 2016 साली हा टॅक्स लावणं हा आवश्यक होतं. जर समजा त्याच्यासाठी कोणती काय कारणं असतील की कमिटी नंतर स्थापन झाली आणि त्याच्यामुळे त्यांना लावायला उशीर झाला, तर त्याला जबाबदार ही पनवेल महानगरपालिकेचं प्रशासन आहे, नागरिक नाहीयेत. तुम्ही एकाच वेळेला जर इतक्या वर्षांचा टॅक्स तुम्ही पाठवणार असाल तर नागरिकांवरती मोठ्या प्रमाणामध्ये बोजा पडतो आणि त्याच्यामुळेच त्यांना नागरिकांना लगेच त्वरेने तो टॅक्स भरता आला नाही. परंतु मग त्याची शास्ती लागू नये यासाठी माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी त्या प्रकारे या इथे मागणी केली. त्यासोबत विविध लोकप्रतिनिधी असतील, आणखी नागरिक संघटना असतील, याच्याबद्दल समजा सर्वांनीच समजा इथं मागणी केली होती. सर्व स्तरावरती याच्याबद्दल नाराजगी होती आणि तेव्हापासूनच पनवेल महानगरपालिकेच्या प्रशासनाची भूमिका ही राहिली होती की शास्ती माफी करण्यात येईल, शास्ती माफी करण्यात येईल. परंतु इथे 4 वर्ष झाली तरी सुद्धा ही शास्ती माफी ही होत नाहीये. आणि म्हणून मग आमदार प्रशांत ठाकूर यांनी या इथे कडक पवित्रा घ्यायला सांगितला. नागरिकांमध्ये ज्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नाराजगी होती, म्हणूनच सर्व माजी लोकप्रतिनिधी यांनी सुद्धा याच्याबद्दल कडक भूमिका घेतली. आणि मग सर्वांचंच आता या इथे मागणी होती की मग जर महापालिका ही भारतीय जनता पार्टीचं सरकार हे राज्यामध्ये असतानाही महानगरपालिका जर आडमोठी भूमिका घेत आहे आणि माफी देत नाहीये, तर मग आपल्याला गरज पडलेली आहे आणि आपल्याला आपल्याच महानगरपालिकेच्या विरोधामध्ये आंदोलन करणं हे गरजेचं आहे. आणि त्यानुसार मग या इथे आम्ही आज सकाळी या इथे आंदोलन हे या इथे आयोजित केलेलं होतं. आणि त्यानुसार या इथे माननीय आमदार प्रशांत ठाकूर हे स्वतः या इथे या आंदोलनाला मग या इथे नेतृत्व करण्यासाठी ते स्वतः आले आणि त्यांनी सुद्धा या इथे मागणी केली. आणि त्यानुसार महानगरपालिकेने मग आम्हाला सांगितलं होतं की आम्हाला संध्याकाळपर्यंत वेळ द्यावा आणि त्याच्यानुसार मग घेतलेल्या आम्ही मग समजा परवानगी आम्ही घेतो आणि त्यानुसार मग ही माफी मग आम्ही जाहीर नक्कीच करतो. आणि आम्ही मग त्यांना सांगितलं होतं की 5 वाजेपर्यंत जर ही माफी भेटली नाही तर मग आम्ही महानगरपालिका सोडणार नाही, या इथेच आम्ही धरणे आंदोलन करू आणि आम्ही कोणालाही या ऑफिसमधून जाऊ देणार नाही आणि हे आंदोलन हे बेमुदत असेल या अशा प्रकारचं या इथे चेतावणी ही माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी दिलेली होती. आणि माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी आतापर्यंत केलेले नेतृत्व आणि माजी खासदार दिवा पाटील साहेब यांनी आम्हाला आंदोलन कशा प्रकारे करावं ह्याची दिलेली शिकवण, ह्याच्यामुळेच आम्ही तो पवित्रा जो घेतलेला होता त्या पवित्र्याला मग नमून या पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त माननीय डॉक्टर मंगेश चितळे यांनी या इथे ही शास्ती माफी ही जाहीर केलेली आहे.